इयत्ता पाचवी, विषय बालभारती, पाठाचे नाव आहे जनाई. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न 1, एका वाक्यात उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, जनाई ऊसाच्या फडात कोणते काम करत होती? उत्तर, पाटाच्या पाण्याचा प्रवाह बदलून संपूर्ण शेतातील ऊसाला पाणी देण्याचे म्हणजेच दारे मोडण्याचे काम जनाई शेतात करीत होती. प्रश्न आ, शेंगांच्या वावरातून जाताना आलेला आवाज ऐकून जनाईला काय वाटले? उत्तर, शेंगांच्या वावरातून जाताना आलेला आवाज ऐकून जनाईला विमान चालल्यासारखे वाटले. प्रश्न ई, जनाई का घाबरून गेली? उत्तर, वावरात जनाईला साप दिसल्यामुळे ती घाबरून गेली. पुढील प्रश्न ई, जनाईला शेतात का जावे लागणार होते? उत्तर, शेतात राबल्याशिवाय जनाईचे घर चालणार नव्हते, म्हणून तिला शेतात जावे लागणार होते. प्रश्न 2, खालील वाक्यप्रचारांचा वाक्यात उपयोग करा. पहिला वाक्प्रचार आहे रात्रंदिवस घाम गाळणे. वाक्य, शेतकरी शेतात रात्रंदिवस घाम गाळतात. पुढील वाक्प्रचार, दहाबे दणाणणे. वाक्य, अचानक समोर आलेला वाघ पाहून यात्रेकरूंचे धाबे दणाणले. पुढील वाक्प्रचार, पोटात घाबरा पडणे. वाक्य, नदीला आलेला पूर बघून महादूच्या पोटात घाबरा पडला. पुढील वाक्प्रचार, पायाखालची जमीन हादरणे. वाक्य आहे, घरावर वीज कोसळली तेव्हा रामरावांच्या पायाखालची जमीन हादरली. प्रश्न 3, पाठात आलेल्या गोष्टींचे लेखकाने विशिष्ट शब्दात वर्णन केले आहे, त्यांच्या जोड्या जुळवा. या ठिकाणी अ गट आणि ब गट दिलेले आहे, या गटांच्या जोड्या जुळवूया. 1, शेंगांचे वावर, ब गटातील योग्य जोडी आहे हिरवागार शालू.
2. शेंगांना आलेली पिवळी फुले. योग्य जोडी आहे हिरव्या पिवळ्या रेशमी धाग्यांचा रुमाल. 3. साप. योग्य जोडी काळ्या ठिपक्यांची 4 वाव तुळी. 4. जेवण करून पोट भरले. योग्य जोडी डरकन 2 ढेकर आले. 5. जाड धाट. योग्य जोडी आहे मनगटासारखी धाट. अशा प्रकारे जोड्या जुळवायच्या आहेत. प्रश्न 4. तुमच्या निरीक्षणावरून खालील गोष्टींचे वर्णन लिहा. प्रश्न अ. पावसाळ्यात आकाशात जमलेले ढग. उत्तर. काळ्या शाईत कापसाचे बोळे बुडवून ते जणू आकाशात तरंगत आहेत, तसे पावसाळ्यात आकाशात जमलेले ढग दिसत होते. प्रश्न आ. पाऊस उघडल्यानंतर तारेवर ओळीने बसलेले पक्षी. उत्तर. पाऊस उघडल्यानंतर तारेवर ओळीने बसलेले पक्षी पाहिल्याने वाटले की कुणीतरी चिवचिवणारी झालर तारेला बांधली आहे. प्रश्न ई. फुलांच्या शेतातील फुललेली फुलझाडे. उत्तर. रंगीबेरंगी पोशाख घालून अनेक विदूषक एकत्र चर्चा करीत असल्यासारखी फुलांच्या शेतातील फुललेली फुलझाडे दिसत होती. पुढील प्रश्न ई. गुरुजींनी फळ्यावर सुंदर अक्षरात लिहिलेल्या ओळी. उत्तर. टपोऱ्या शुभ्र मोत्यांच्या माळा कुणीतरी पसरून ठेवाव्यात तशा गुरुजींनी फळ्यावर सुंदर अक्षरात लिहिलेल्या ओळी दिसत होत्या. प्रश्न 5. तुम्हाला आवडलेल्या पाठातील 2 ओळी लिहा. उत्तर. 1. शेंगांना आलेली पिवळी फुलं वेलबुट्टीत दिसत होती. 2. हिरव्या पिवळ्या धाग्यांचा एक जणू रुमालच खाली विणला होता. प्रश्न 6. दिलेल्या पर्यायातून योग्य पर्याय निवडा व वाक्य पूर्ण करा. यातील प्रश्न अ. जनाईचे अंग भगभगत होते कारण. 3 पर्याय आहेत. त्यातील अ पर्याय तिने खूप काम केले होते. आ पर्याय उसाच्या पाल्यानं तिचे अंग कापले होते. ई तिला झोप आली होती. योग्य पर्याय आणि उत्तर आहे उसाच्या पाल्यानं तिचे अंग कापले होते.
प्रश्न आ, जनाई वावरातून पळत सुटली कारण? अ, तिला आकाशात विमान दिसले. आ, तिच्या अंगावर साप धावून आला. ई, तिचे काम संपले. योग्य उत्तर आणि पर्याय आहे तिच्या अंगावर साप धावून आला. पुढील प्रश्न 8. पाठात आलेले भुजंगाचे वर्णन तुम्ही वाचले आहे. एखादी गाय किंवा बैल तुमच्या समोरून जोरात पळत येत आहे अशी कल्पना करून त्याचे वर्णन तुमच्या शब्दात लिहा. उत्तर. एकदा मी माझ्या मामाच्या गावाला गेलो होतो. मामाकडे गोठ्यात गाय वासरू होते. एके दिवशी सकाळी उठलो तोच गायीच्या हंबरण्याने गोठ्यात जाऊन पाहिले तर ती केविलवाणी होऊन हंबरत होती. माझ्या लक्षात आले की गोठ्यात तिचे वासरू दिसत नव्हते, म्हणूनच ती बिथरली होती. मी तिचे दावे सोडताच ती सुसाट पळाली. मी घाबरलो व मामाला येऊन सांगितले की गाय गोठ्यातून पळाली. मामा आणि मी धावतच गावात निघालो. कितीतरी वेळ गायीचा पत्ता दिसेना. उन्हाळ्यात फिरून मी खूप दमलो. थोडे अंतर पुढे आलो आणि अचानक समोरून आमची गाय सैरावैरा वेडीवाकडी पळत येताना दिसली. आमचीच गाय असूनही तिच्याकडे बघून आम्ही घाबरलो. मामाचा हात धरून मी रस्त्याच्या कडेला पळत सुटलो. आमची गाय तिचे वासरू न दिसल्यामुळे बेभान झाली होती. आता तिला आटोक्यात आणणे अवघड होते. मामा म्हणाला, चल आता आपण घरी जाऊ. संध्याकाळी संपूर्ण गाव पालथा घालून वासराला शोधून गाय शांतपणे गोठ्यात परत आली आणि माझ्या जीवात जीव आला. धन्यवाद.